आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे
हो.
कोल्हे.
तुम्हाला? माहिती अमोल कोल्हे साहेब.
अमोल.
कोल्हे साहेबांचं काम कसं आहे?
चांगलं काम.
चांगले काम.
तर माजी खासदार शिवाजी आढळराव हे सुद्धा पुन्हा रिंगणामध्ये उतरणार आहेत. आता कोल्हे आणि आढळराव दोघांपैकी कोणाची बारी लागेल?
आता हे जनतेच्याच हातात राहील.
जन
ते जनता ठरवेल.
जनतेमध्ये आपण पण आहे ना.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
वैयक्तिक कोणाला एकाला एकाला सांगता येणार नाही. <laughs>
तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं सांगू शकत नाही काही.
तुमच्या चौघापैकी कोणाला काय मग
अमोल कोल्ह्यांचं काम चांगलंच आहे, पण ते सगळे ना निवडणूक लागल्यानंतरच कळणार ना, अगोदर कसं सांगू शकतो.
आता निवडणूक पुढ्यात आहे आता.
नक्की पक्ष काय, नक्की पक्ष कंचा काय होईल नक्की?
हां.
ते आता पवार साहेबांच्या सोबत आहे.
पण अजून आता नक्की परत सेना काय होते,
नाही, आता परतचा काय विषय? ते पवार साहेबांच्या सोबत
महायुतीचे एकत्र.
माय महायुती एकत्र परत काय होतंय असं.
आहे, त्यांचा महाविकास आघाडी आहे, इथलं सीट पवार साहेबांचं आहे, म्हणजे कोल्हेच उभे राहणार.
हां.
जर आढळराव आणि कोल्हे सामना झाला तर कोणाचा गाडा कमी सेकंदात लागेल? म्हणजे कोण पुढे जाईल,
कोल्हेच विजय होईल.
कोल्ह्यांचा.
कोण विजय होईल?
कोल्हे, अमोल कोल्हे विजय होतील.
अमोल कोल्हे.
लोक असं म्हणतात कोल्हे पब्लिकमध्ये पण नसतात.
काम आहे ना, पण त्यांचं पब्लिकमध्ये जरी नसले तरी काम करतात.
काम चांगलं असेल त्याला ते मान्यता आहेच ना, असं कसं होतंय?
आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, त्यांच्याबद्दलची काय प्रतिक्रिया?
ते त्यांचे काम चांगलंच होतं ना असं.
त्यांचं पण काम चांगलं.
आता खासदार कोल्हे, लोकांची अपेक्षा असते की बा आमच्यामध्ये यावं, मिसळावं, आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं.
बरोबर आहे.
जर कोल्हेंनी हा तुमचा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही त्यांना काय सांगाल, काय सुचवाल, त्यांनी काय केलं पाहिजे
नाही सुचवण्याजोगं.
हे आलं पाहिजे समाजामध्ये, गाठीभेटी घेतल्या पाहिजे, काही समस्या सोडवल्या पाहिजेत.
आणि खासदार
भविष्यकाळामध्ये?
हो.
खासदार हे सहा तालुक्याचा असल्यामुळे तेवढा टाईम पण प्रत्येका ठिकाणी देता येत नाही व त्यांना पण बऱ्याच ठिकाणी फिरावं लागतं ना.
नाही, पण आलं पाहिजे, फिरावं पाहिजे तर आलंच पाहिजे बा.
पण प्रोग्राम फिक्स केला पाहिजे. ते मागच्या वेळेला त्यांनी असे वार पाडले होते, ह्या दिवशी जुन्नरला, त्या दिवशी आंबेगावला, त्या दिवशी खेडला, शिरूरला, हडपसरला, भोसरीला, असं त्यांनी प्रोग्राम लावलेला होता. कोरोनामुळे ते शक्य झालं नाही.
बरोबर.
मग आता जर दोन हजार चोवीसला ते उभे राहिले, तुमच्या म्हणण्याप्रमाणे विजयी झाले, तर त्यांनी जनतेसाठी अजून काय करायला हवं?
जनतेसाठी टाईम दिलाच पाहिजे त्यांनी.
बैलगाडा शर्यत सुरू झाली, आढळराव म्हणतात माझ्याचमुळे, कोल्हे म्हणतात माझ्याचमुळे सुरू झाले.
<laughs> ते दोघांच चाललंय असं.
तुमच्यापैकी तुम्हाला काय वाटतं?
श्रेय सगळ्यात जास्त आढळराव आढळरावांना राहील.
आढळराव होणार आहे.
हम्म, बैलगाड्याच्या बाबतीत.
कोल्ह्यांचे प्रयत्न कमी होते,
नाही, त्यांचे प्रयत्न कमी नव्हते, पण त्यांच्या आधीपासून ते अं, हां.
फॉलोअप करत होते.
तुम्हाला काय वाटतं?
मला तेच.
बरोबर.
तर बैलगाडा शर्यत सुरू झालेली आहे. हल्ली कोणाचा वाढदिवस असू काही असू सर्रास बैलगाड्याच्या शर्यती होतात. बैलगाडा पळवायला कोर्टाने काही निर्देश दिलेले आहेत, काही नियम घालून दिलेले आहेत. त्या नियमांची पायमल्ली होताना दिसते. तुम्ही काय सुचवाल, काय सूचना कराल?
नाही, सर्वच ठिकाणी होती अशातलं काय भाग नाही. काही ठिकाणी नियम पाळले जातात ना.
बहुतांश ठिकाणी पाळले जातात, पण जे पाळले जात नाहीत त्याच्यामुळे भविष्यकाळात काही अडचण निर्माण नाही व्हायची का?
हम्म.
होऊ शकते अडचण निर्माण.
होऊ शकतं ना भविष्यात.
आपल्या तालुक्याचे आमदार
बेन
सगळ्यांना माहिती असते.
हो, बेनके.
आता आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ आहेत, म्हणजे मी ना शरद पवारांसोबत ना अजित पवारांसोबत किंवा सगळ्यांसोबत.
आणि अजित
हम्म.
आमदार अतुल बेनके असं म्हणाले होते की मी निवडणूक न लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आमदार बेनकेंनी दोन हजार चोवीसची निवडणूक लढवावी का शरद पवारांसोबत की अजित पवारांसोबत?
श- पवार साहेबांबरोबर लढवा.
तसं तो त्यां तसं तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, म्हणजे नाही लढवायचं
साहेब आपण त्यांना निवडून दिलं नाही, नाही निवडणूक लढवायची की नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण लढवणार तर असतील
तर शरद पवारांबरोबर.
शरद पवारांसोबत. आता तुम्ही काय बोलत नाही,
बरोबर आहे, शरद पवार बरोबर.
पवार साहेबांबरोबर.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला
शरद पवार.
पण जर विकास करायचा असेल तर निधी लागतो, पैसे लागतात, सत्ता लागते. सेना, भाजप, अजित पवार गट सत्तेमध्ये आहे, मग विकास कसा होणार?
इकडे बस.
काय सांगता येत नाही का बोलायचं नाही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारने अं, निधी खाली देते आणि केंद्र सा केंद्र केंद्रामध्ये जर आपली मा- माणसं नसतील तर निधी खाली येणारच नाही.
केंद्रामध्ये कोणाची सत्ता पाहिजे?
ते नाही सांगू शकत. <laughs>
कोणाची पाहिजे?
नाही, आता आहे ती ती काय वाईट आहे असेल काय बघ नाही.
म्हणजे मोदींची सत्ता चांगली, शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय होतात,
हो.
नाही, शेतकऱ्यांसाठी नाही
नाही, शेतकऱ्यांसाठी नाही.
नाही, शेतकऱ्यांसाठी.
चांगलं.
मग काय अपेक्षित आहे?
नाही, केंद्रात सुद्धा बदल पाहिजे ना तसं.
शरद पवार पाहिजे की नरेंद्र मोदी पाहिजेत?
शरद पवार पाहिजे.
शरद म्हणजे एक हाती सत्ता नाही पाहिजे, थोडक्यात एक हाती सत्ता नाही पाहिजे.
हा, म्हणजे सर्व पक्षीय असली की लोकांच्या लोकांना न्याय मिळतो, विषय मार्गी लागतात.
शेतकऱ्या
हम्म.
एक हाती सत्ता राहिली की हुकुमशाही होते.
ते ते हो, हुकुमशाही होती थोडक्यात.
आता आशाताई बुचके सुद्धा विधानसभा निवडणूक लढवायला इच्छुक आहे, माजी आमदार सोनवणे पण इच्छुक आहेत. तर बेनके, सोनवणे, बुचके तिघांपैकी सरस कोण कामाच्या बाबतीत?
तर तिघांची कामं आहेत चांगली.
सोन सोनवणे आहे, काम चांगले.
सोनवण्यांचं काम चांगलं आहे.
हम्म.
दोन नंबर,
उचकेताई पण चांगले काम करतात.
तीन नंबर,
बेनके पण म्हणावं असं
एवढं नाही.
एवढं
म्हणजे काम नाही का लोकांमध्ये येत नाही?
लोकांमध्ये येत नाही.
म्हणजे लोकांमध्ये आलं पाहिजे.
हो.
इकडे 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 बस तोतरे.
बेनकेंसाठी काय सूचना कराल अजून?
हो या.
लोकांमध्ये आलं पाहिजे.
हो, लोकांमध्ये आलं पाहिजे.
लोकांमध्ये आलं पाहिजे.
आशा बुचके यांना काय सूचना?
हं.
नाही, त्यांचंही काम चांगलं आहे.
काम ते लोकांमध्ये सहभागी होतात. कुठलीही पण अडचण आली तरी ते त्यांना फोन गेला कुठल्या प्रकारचे तर ते तत्पर हजर होतात ते.
अच्छा. आणि सोनवणे?
ते सोनवणे पण होतात.
सोनवणे पण
तर सोनवणेंनी एवढं चांगलं काम केलं, एवढा निधी आणला, तरी लोकांनी घरी बसवलं.
तर त्याच्यात कसं आहे, राजकारण आहे तर कोणाला.
ते राजकारण आहे शेवटी.
आता एक थोडा वेगळा प्रश्न. आमदार अतुल बेनके जर अजित पवारांसोबत गेले, जर महायुतीची उमेदवारी त्यांना मिळण्याची दाट शक्यता सत्ताधारी मंडळींची, सोनवणेंना पण आमदार व्हायचं, बुचकेंना पण आमदार व्हायचं, सोनवण्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी का आणि आशा बुचके यांनी मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत जावं का?
बुचकेताईंचं तर भाजप पक्ष आहे ना.
ही उमेदवारी जर महायुतीला मिळाली, म्हणजे विद्यमान आमदारांना जर मिळाली, तर मग आशा त्यांना उमेदवारी मिळण्याचे चान्सेस बिलकुल नाही. शरद सोनवणेंना पण चान्सेस नाही, त्यांना पण आमदार व्हायची इच्छा आहे. मग त्यांचं त्यांनी काय निर्णय घ्यावा? अपक्ष लढवावं की शरद सोनवण्यांनी शरद पवारांसोबत जावं?
शरद पवार बरोबर गेले तरी चालतील त्याला.
सोनवण्यांनी.
हो.
आशाताई बुचकेंचं काय?
ते अपक्ष लढतील.
अपक्ष. तर मागच्या वेळेस अपक्ष लढल्या होत्या, पराभूत झाल्या.
कामं पण चांगलं आहे ना आता काय.
काम चांगलं आहे. तुम्ही आता नवीन तुमची एंट्री झाली, तुम्ही आता थोडीशी आमची चर्चा ऐकली, तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
कार्यशील थोडक्यात. म्हणजे
आता कोण पण म्हणजे बेनके, बुचके का सोनवणे? आपण पा कोणाला वाईट म्हणत नाही. बुचके आपले, बेनके आपले, सोनवणे आपले, सगळेच आपले. आपण आपली मतं मांडतोय ना बाबा, कोण सुखदुःखामध्ये येतो, कोण विकासाची कामं मार्गी लावतो.
आमच्या मते जो विकास करेल ते आमदार आम्हाला निश्चित हवे.
आता ही सगळी मंडळी म्हणतात तिघांचंही काम चांगलं आहे. मग दोन हजार चोवीसला आमदार म्हणून बेनके पाहिजे, सोनवणे पाहिजे का बुचके पाहिजेत? कोणाच्या नावाला पसंती द्याल?
जनतेच्याच हिस्सा याच्यात राहील.
तुम्ही गप्प बसा म्हणजे तिघाही योग्य नाही? मग शेरकरांना, सत्यशील शेरकरांचं नाव घ्यायचं का?
पवार साहेबांनी पवार साहेबांनी हे दिलं तर.
त्यांच्यासाठी कारखाना पण कमी.
एक एकही नाव पुढे येईना ना.
मग तुम्ही गप्प बसता याचा अर्थ तुम्हाला तिन्ही माणसं मान्य नाही.
नाही, अं, एखाद्या वेळेस बुचके बाई नवी अं, अ, संधी दिली पाहिजे.
संधी मिळाली.
संधी मिळून दिली पाहिजे आणि
एकदा बुचकेबाई आमदार झाल्या पाहिजे.
ओके.
हा, झाल्या पाहिजे.
आता सत्यशील शेरकरांच्या आणि शरद पवारांची सध्या आपण जवळीक पाहतो. जर शरद पवारांनी शेरकरांना विधानसभेची उमेदवारी दिली, शेरकर विजयी होतील?
होऊ शकतात. पवार साहेबांनी दिल्या होऊ शकतात त्याला.
विघ्नहर कारखान्याच्या कारभाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगलं काम आहे.
ऊसाचा दर वगैरे,
ऊसाचा दर थोडा कमी आहे.
पेक्षा कमी आहे.
भीमाशंकरपेक्षा यांची तफावत आहे.
हम्म.
पण अंतिम बाजारभाव दोघांचा सारखाच आहे.
ह्या वर्षी दिलाय हो, इथून मागं नाही दे मिळालेला.
पुढची काय अपेक्षा?
पुढच्या अपेक्षा आमचे जे काय बॅलन्स, आमचे जे पैसे राहिले होते समजा बा पाठीमागे डिव्हिडंड म्हणून जो जमा व्हायला पाहिजे नव्हता तो आत्तापर्यंत जमा झालेला नाही. म्हणजे दोन हजार आठ ते आता दोन हजार तेवीस आहे, जी काही कपात केली होती त्या कपातीनुसार आहे ना ते पैसे शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत.
म्हणजे व्याजाची रक्कम का ठेवीच्या व्याजाचं?
हा, ठेवीच्या व्याजाची रक्कम.
तुम्हाला काय वाटतं? शेरकरांना ओळखता का पण तुम्ही?
हो, ओळखतो ना, निश्चितच.
सगळे ओळखता.
हो,
आता आपण एक काम करू, बुचकेंना फोन लावू, बेनकेंना फोन लावू, सोनवण्यांना फोन लावू, शेरकरांना फोन लावू. सगळ्यांशी आपण गप्पा मारायचा प्रयत्न करू. बघू कोण पहिलं फोन घेते. शेरकरांशी कोण बोलेल?
कोण नाही बोलणार.
फोन नका लावताय.
ओळखलं पाहिजे ना त्यांनी आपल्याला.
हां, ते
नका करू फोन.
अहो आपण त्यांना सांगायचं आहे मी शेतकरी बोलतोय.
बोलायला काय आम्ही बोलू शकतो, जनतेचा कौल.
हा, बोला ना.
हे बघ, शेरकरांनी एका मिनिटात फोन उचललाय. तुमच्यापैकी कोण बोलणार आहे? हो धरा.
नाही नाही
अहो त्यांना विचारा कसा कारखाना चाललाय, आनंदी आहेत का, विधानसभेची तयारी का? गप्पा तर मारले पाहिजे ना. शेरकरी जनतेची प्रॉपर्टी आहे.
नाही, बोला.
बोला.
नाही नाही, बोला बोला.
नमस्कार चेअरमन चेअरमन साहेब.
नमस्कारने सुरुवात करा.
हा, कोण?
हा, पिंपळवंडीवरून तोत्रे बोलतोय.
बोला ना.
काय साहेब, वाणी साहेब आले ते म्हणले त्यांच्याशी चर्चा करायच्यात, कसं काय कारखाना चाललाय विचारा म्हणले त्यांना.
सांगा ना, काय म्हणताय?
आमचं म्हणणं एकच आहे की भीमाशंकर आणि विघ्नहर याच्यामध्ये आहे ना पुढच्या वर्षी दरात तफावत नको, हा आमचा पहिला मुद्दा आहे.
हा. नाही राहणार.
हा,
नाही राहणार, राहणार.
मी यावर्षी म्हणजे पुढच्या वर्षी मी ऊस उत्पादक आहेच आहे, म्हणजे ऊस आहे माझा, तर असं व्हायला नको की जेणेकरून जुन्नर तालुक्याचे सगळे शेतकरी नाराज झाले नाही पाहिजे.
हा. हा. नाही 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 होणार, नाही होणार.
बघा तुम्हाला शब्द दिलाय, निवडणूक लढवणार का विचारा ना.
आता दिलंच आहे आपण परत.
हा, तुम्ही निवडणूक लढवणार आहेत का?
विधानसभा.
विधानसभा.
नाही, अजून तर नाही काही, बघू ना.
आता जनमत कौल घ्यायला आलेत वाणी साहेब इथे.
बरं बरं, द्या ना मग, तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा.
नाही, त्याने तुमचं नाव नंतर सुचवलं, पहिले दोन तीन नावं चर्चेत होती, पण ते नंतर नंतर म्हटले बा शरद पवारांबरोबर गेले शेरकर साहेब तर काय होईल, म्हटलं आमचं त्यांना सपोर्ट राहील.
हं. मग <laughs> चालेल चालेल, धन्यवाद.
मी तसं काय होतंय, यांचं ओपिनियन आपल्याला जर गेलं ना, ते याला आलं नाही युट्यूबला तर ते आपला काटा धरतील, म्हणून मी ते बोललो.
नाही नाही, कसं आहे प्रश्न नाही नाही मुद्दा काय आहे, ह्या नेत्यांचा संपर्क आपल्याशी पाहिजे.
पाहिजे ना, पाहिजे.
आता आशाताईंचं फॅन तुम्ही आहे.
नाही.
त्यांना कळालंय.
नाही नाही, मी नाही.
अहो असं उठायचं नाही, असं पळायचं नाही.
नाही नाही, मी नाही, मी बोललो का नाही एका बरोबर?
आता आशाताई फोन उचलत नाहीत, आपण प्रयत्न करू.
नाही, थांबा ना, अजून एक शेवटची रिंग होते ना.
चार रिंगा वाजून देऊ. हो असं पळायचं नाही, बसा ना करा.
हो इकडे या.
हे बा आशाताईंनी फोन उचललेला आहे. एक मिनिट जरा आशाताईंशी बोला. ताई
आपल्याला नाही बोलता.
हा.
एक मिनिट,
नमस्कार, मी महेंद्र सदाकाळ आहे ना, त्यांचा साडू बोलतोय, तोत्रे.
तोत्रे.
हो, महेंद्र सदाकाळ मड.
बर बर, बोला ना.
हा, वाणी साहेब आले होते इकडे जनमत कौल घ्यायला. ते म्हणते फोन लावतोय, ताईंशी बोला.
हां हां.
त्या संदर्भात फोन केला त्यांनी.
तुम्हाला तुम्हाला ताईंकडनं काय अपेक्षा बोला ना.
जनमत कौल ताईंकडून. ताईंकडून ताई आम्हाला अशा अपेक्षा आहे, पिंपळगाव जोगा धरणाच्या ज्या कॅनॉल गेला आमच्या इकडनं,
पाणी.
हं,
पाण्याची समस्या अशी आहे का आम्ही त्या याला बारणं म्हणून आम्ही त्याला अर्ज केलेले आहेत सध्याच्या आमदारांकडे, दोन तीन वेळा घेऊन जाऊन पण आलोय, पण कुठलंही प्रोसेस नाही.
हं.
आणि आम्हाला ते काय होते, पाणी उचलताना प्रत्येक वेळेस आठ नऊ दहा हजार रुपये खर्च येतो एका सायपिंगला.
अच्छा.
हा, आणि तो खर्च बंद होऊन आमचं कायमस्वरूपी आम्हाला बारणं मिळालं पाहिजे, ह्या अपेक्षा आहे तुमच्याकडे आमची.
तुम्ही अ, महेंद्र सदाकाळला सांगितलं नाही कधी?
नाही बोललो नाही, कारण आता स्थानिक पातळीवर इथं सध्याचे राज्यकर्ते आपले बेनके साहेब आहेत, त्यामुळं तो विषय काही कधी घेतला नाही. आणि दुसरी महत्वाची एक सूचना आहे तुम्हाला, आम्हाला मोजणी करायची आहे. दोन सर्वे नंबर, म्हणजे इथून मग आम्ही सत्त्याण्णव एकरची केली, पण आता रिटर्न सहा सर्वे नंबरच्या मोजण्या करायच्यात.
नाही नाही,
त्या ज्या गवळी मॅडम आहेत ना, सपोर्ट करत नाहीयेत.
आल्या डिझेल आणायला.
हं.
तर त्या संदर्भात आम्ही तुम्हाला कॉल केल्यानंतर आमच्या इकडचे चार पाच जण आणि त्या मॅडम आम्हाला तेवढं सहकार्य करा, अशी आम- ही पण अपेक्षा आहे आमची तुमच्याकडून.
काय नाव तुमचं म्हणालात?
संदीप दशरथ तोत्रे.
Okay okay.
हम्म.
गाव?
गाव पिंपळवंडी.
तो तर.
ओके. चालतंय, धन्यवाद.
Thank you madam.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.